नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये पुन्हा आपल्याला खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलो आहे वृषभ राशीसाठी मे महिना कसा असेल पाहूया. संमिश्र परिणाम आहेत. कुठेतरी सुरुवातीलाच तुम्ही आव्हानं स्वीकारणार आहात आणि आव्हानं स्वीकारून यश संपादन करण्याकडे तुमचा कल पूर्णपणे असणार आहे. नोकरीत चांगली स्थिती आहे, नाव तुमचं कदाचित मोठं होऊ शकतं, नोकरीमध्ये नाव तुम्ही कमवू शकता. मेहनत करून पुढे जाणार आहे, कारण शनी महाराज बसलेले आहेत कर्मस्थानामध्ये. व्यापारात यश आहे, व्यापारात उत्तम सफलता आहे, खर्चामध्ये प्रचंड वाढ आहे, आवक तेवढीच चांगली आहे. आर्थिक नियोजन तुम्हाला करायचं आहे या महिन्यामध्ये. विदेश यात्रा तुमच्या अपेक्षित असतील तर त्या विदेश यात्रा होऊ शकतात. विद्यार्थ्यांना कुठेतरी चढ उतार आहे, प्रेमामध्ये तक्रार येऊ शकते, वैवाहिक स्थिती मध्यम आहे. पर्टिक्युलरली कार्यक्षेत्राच्या बाबतीत जर आपण विचार केला तर अनुकूल महिना आहे, कारण दशमाचा स्वामी हा दशमामध्येच असल्यामुळे कुठेतरी शनी महाराज हे तुमच्याकडून पूर्णपणे मेहनत करून मग त्याचं फल देणार आहेत. त्यामुळे तुम्हाला मेहनतीवर जोर द्यायचा आहे, नोकरीत स्वतःला सिद्ध करण्यावर प्रयत्न करायचा आहे किंवा फोकस करायचा आहे, त्या ठिकाणी भर द्यायची आहे. खूप मेहनत कराल तुम्ही या महिन्यामध्ये. अडचणींना ज्या काही येतील त्याचा सामना तुम्हाला करावा लागणार आहे आणि एवढं सगळं करून तुम्ही पूर्णपणे यश हे तुम्ही तुमच्या पदरी पाडून घेणार आहात हे नक्की आहे. कामाच्या प्रेशरमुळे किंवा कामाच्या ताणतणावामुळे कुठेतरी तुम्हाला त्रास होऊ शकतो. कदाचित तुमची तब्येत ह्या महिन्यामध्ये बिघडू शकते, ती फक्त कामाच्या व्यापामुळे बिघडलेली असेल. अडचणी आहेत परंतु यशही आहे. उत्तरार्धामध्ये पगारवाढ वाढीचे चान्सेस आहेत, त्यामुळे कुठेतरी आनंद तुमच्या मनामध्ये असणार आहे. वरिष्ठांचे संबंध जे असतील ते तुम्ही संबंध बिघडू देऊ नका. तुमच्या ज्या महत्त्वाकांक्षा असतील त्या या महिन्यामध्ये अतिशय जास्त असणार आहेत. व्यापारी वर्गासाठी तुम्ही व्यापार विस्तार करणार आहेत, व्यापारामध्ये प्रचंड मेहनत करणार आहेत आणि त्याच्यातून तुम्हाला आर्थिक आवक बऱ्यापैकी येणार आहे. व्यापारामध्ये कदाचित वाद होऊ शकतात, तर सावधान राहायचं आहे, सांभाळून राहायचं आहे. व्यापाराला मोठं करण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करता त्या प्रयत्नांना यश या महिन्यामध्ये येणार आहे, सफलता मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, व्यापारामध्ये नवीन लोकांपासून तुम्ही कुठेतरी सावध राहायचं आहे, अन्यथा तुमची फसवणूक केली जाऊ शकते. आर्थिक बाबतीमध्ये जर विचार केला तर मध्यम महिना आहे, परंतु सर्वसाधारणपेक्षा चांगली आवक तुम्हाला या महिन्यामध्ये मिळणार आहे. आर्थिक आर्थिक आवक असल्यामुळे अत्याधिक खर्च तुमचे या महिन्यात होणार आहेत आणि ते काही खर्च असे असणार आहेत की जे तुम्ही टाळू शकत नाहीत.
दुसरं असं की तुम्ही मनापासून खर्च करणार आहे, कुठेही मनाच्या वर किंवा इच्छा नसताना खर्च करणार आहे. जरी ते तुमचे न टाळणं टाळता येणारे खर्च असतील तरी तुम्ही मनापासून करणार आहे. भूतकाळामध्ये तुम्ही एखादी गुंतवणूक केली असेल तर त्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्या फाय झालेल्या फायद्यातून तुम्ही एखादी वस्तू किंवा एखादी संपत्ती बनवण्याचा प्रयत्न करणार आहात. शेअर मार्केटचा विचार जर केला आपण तर त्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे विचार करून गुंतवणूक करायची आहे. शेअर मार्केटमध्ये यश आहे. आरोग्याच्या बाबतीत थोडासा महिना खराब आहे, कारण आरोग्य हे तुमचं या महिन्यामध्ये कुठेतरी त्रासदायक तुम्हाला असू शकतं. डायबिटीस असेल तर काळजी घ्यायची, योग्य वेळी उपचार करायचा आहे. कुठल्याही लहान सहान गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा ती गोष्ट मोठी होऊ शकते आरोग्याच्या बाबतीतली. बाहेरील पदार्थ टाळ शक्यतो टाळण्याचे टाळा तुम्ही खाण्याचे. पोटाचे आजार कदाचित येऊ शकतात. उत्तरार्धामध्ये अनुकूल स्थिती आहे. दिनचर्या तुम्हाला सुधारायची आहे आणि सर्वात महत्त्वाचं आळस सोडायचं आहे. प्रेम आणि वैवाहिक जीवनाबद्दल जर बघितलं तर राहू मंगळ हे एकत्र अंगारक योग करत असल्यामुळे प्रेमामध्ये कुठेतरी वाद होण्याचे चान्सेस आहेत, भांडणं होऊ शकतात. प्रेमामध्ये जोडीदाराबरोबर तुमचा ताळमेळ राहणार नाही आहे. दहा तारखेनंतर म्हणजे दहा मे नंतर परिस्थिती ही सुधारेल. विचार करून जोडीदाराबरोबर तुम्ही बोललं पाहिजे. अविचाराने किंवा पटकन असं काहीतरी बोललं जाईल तुमच्याकडून की जेणेकरून तुम्ही नंतर पस्तावाल किंवा त्याचा पश्चाताप तुम्हाला होऊ शकतो. एखादी गोष्ट जोडीदाराला तुम्हा तुमच्याकडून वाईट वाटून जाऊ शकते. त्यामुळे शक्यतो सत्य आणि इमानदारीने जे बोलत असाल ते बोलण्याचा प्रयत्न करायला, कुठेही फसवेगिरी करण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा त्रास होऊ शकतो. देखावा करू नका प्रेमामध्ये. विवाहित जातकांना सुरुवातीचा काळ हा अतिशय अनुकूल आहे. जोडीदाराला तुमच्या धनप्राप्ती होऊ शकते. जोडीदाराला समाजात मान सन्मान प्रतिष्ठा मिळू शकते. तुमच्या दोघांमधील आपसी सामंजस्य जे आहे ते चांगलं राहील. मित्रमंडळींचा तुमच्याबरोबर सहभाग राहणार आहे. त्यातून एखादा आनंदाचा क्षण किंवा फंक्शन तुम्हाला या महिन्यात अटेंड करावं लागू शकतं. वाणीवर पूर्णपणे नियंत्रण ठेवायचं आहे. उत्तरार्ध चांगला आहे. रोमॅन्टिक मूडमध्ये तुम्ही स्वतःला ठेवाल. पूर्णपणे जीवनाचा आनंद घेण्या घेण्यासाठी हा महिना तुमचा आहे. आता पाहूया परिवाराच्या बाबतीमध्ये. मध्यम महिना आहे. परिवारामध्ये जर कोणी विदेशात जाण्याचा इच्छुक असेल तर कदाचित तुम्ही त्याला विदेशात पाठवू शकता किंवा तो जाऊ शकतो. शहरातून तुम्ही स्वतः बाहेर जाऊ शकता. त्यामुळे कुठेतरी परिवाराला तुमच्याकडून हा वेळ कमी पडणार आहे. परिवाराला तुम्ही स्वतः वेळ न दिल्यामुळे कुठेतरी परिवारामध्ये वाद होऊ शकतात, कारण मंगळ राहू अंगारक योग हा परिवारातील शांतता भंग करू शकतो.
भाऊ आणि बहीण जे तुमचे असतील ते तुम्हाला पूर्णपणे साथ देणार आहेत. उत्तरार्धात स्थिती अतिशय चांगली आहे. आता मित्रांनो पाहूया उपाय काय आहेत. शुक्रवारी तांदळाची खीर ही जर तुम्ही दुर्गा मातेला नैवेद्य म्हणून दाखवली तर त्याचे चांगले तुम्हाला फायदे मिळू शकतात. लहान मुलींचे तुम्ही मिठाई देऊन दर्शन करायचं आहे आणि गाईला हिरवा चारा जर तुम्ही दिला, खाऊ घातला तर हे वैदिक उपाय होते आणि त्यातून तुम्हाला नक्कीच फायदा मिळेल, यात काही शंका नाही आहे. मित्रांनो हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.